कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजकोट मालवण सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेनंतर खेड तालुक्यातील भरणे नाक्यावरील अश्वारूढ पुतळ्यांच्या उंची वाढवण्यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांना निवेदन देण्यात आले. सदरच्या पुतळ्याच्या बाजूने उड्डाणपूल झाला असून त्या उड्डाणपुलावरून पुतळ्याला लागूनच वाहने जात असतात. अशा वेळी काही अघटित घटना घडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तरी सदर पुतळा सुरक्षित जागी हलवून त्याची उंची वाढवावी किंवा सदर पुतळ्याला जागा नसेल तर खेड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये नगरपालिकेसमोर उद्यानामध्ये हा पुतळा स्थलांतरित करण्यात यावा अशी विनंती आपणाला करण्यात येत आहे, असं निवेदनात म्हटलंय. सदर बाबीमध्ये आपल्याकडून सकारात्मक विचार न झाल्यास एकाही अधिकाऱ्याला त्याच्या दालनामध्ये बसू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा देखील मनसे नेते वैभव खेडेकर यांनी दिलाय.
नुकताच कोकणातील मालवण येथे राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींच्या मूर्तीची झालेली विटंबना म्हणा किंवा त्याचं नुकसान म्हणा, या संदर्भात माझ्यासारखे सगळे शिवप्रेमी दुःखी आहेत. माझ्यासारखे माझ्यासारखे अनेक शिवप्रेमींना अंतःकरणापासून दुःख झालेलं आहे. आणि म्हणून ज्या आपल्या कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सगळे जे शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत किंवा मूर्त्या आहेत यांची सुरक्षितता वाढवली पाहिजे किंवा एका चांगल्या उंचीवरती ह्या मूर्त्या किंवा पुतळे नेऊन ठेवले पाहिजे असं माझं म्हणणं आहे. म्हणून आमच्या खेडमधला भरणा नाक्यावरचा छ अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, जी मूर्ती आहे, त्या मूर्तीची उंची वाढवावी या संदर्भात मी आज प्रांत जगताप साहेब यांना निवेदन देणार आहे. मुंबई गोवा हायवे झाल्यानंतर त्या ठिकाणी उड्डाणपूल झालेला आहे आणि उड्डाणपुलावरनं ज्या गाड्या जातात त्या महाराजांच्या पुतळ्याजवळ जातात. उद्या अशी कुठलीही अप्रिय घटना त्या ठिकाणी घडू नये यासाठी मी ते हे निवेदन देत आहे. खरं तर त्या पुतळ्याची, त्या मूर्तीची जागा बदलायला पाहिजे. खेड शहरामध्ये येण्यासाठी मार्ग नाही, ती जर मूर्ती अलीकडे घेतली तर त्या ठिकाणी मार्ग होऊ शकतो आणि महाराजांचा पुतळा देखील सुरक्षित उंचीवरती जाऊ शकतो. आणि त्या ठिकाणी जर प्रशासनाला जागा नसेल तर मी नगराध्यक्ष असताना खेड नगरपालिकेमध्ये ठराव करून नगरपालिकेच्या समोरच्या मैदानामध्ये, समोरच्या गार्डनमध्ये, बागेमध्ये त्या ठिकाणी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसावा असा ठराव केलेला. विनंती आहे, एक तर ती जागा हलवावी, त्याची उंची वाढवावी, नसेल तर आमच्या खेड शहरामध्ये नगरपालिकेसमोर विस्तृत जागा आहे त्या ठिकाणी तो अश्वारूढ पुतळा बसवावा, जेणेकरून त्या पुतळ्याचं, त्या मूर्तीचं पावित्र्य राखता येईल. हे जर का लवकरात लवकर झालं नाही तर मी इथल्या एकही अधिकाऱ्याला त्याच्या दालनामध्ये बसू देणार नाही. हा शिवप्रेमी म्हणून माझी शिवगर्जना आहे, हे यांनी लक्षात ठेवावं.